वाघोली येथील वाघेश्वरनगर या दगडखाण कष्टकरी कामगार वस्तीमध्ये बेकायदेशीर दारूधंदे, मटका, जुगार व गांजा व्यवसाय अचानक फोफावल्याने वस्तीतील अल्पवयीन बालकांमध्ये वाढती गुन्हेगारी व मुली आणि महिलांची बदनामी जाणीवपूर्वक मोठ्या प्रमाणात केली जाते. या वस्तींचं नामकरणापासून ते त्यांना मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी अहोरात्र झगडणाऱ्या संतुलन संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट पल्लवी रेगे व ॲडव्होकेट बी एम रेगेसोबत वाघेश्वर नगर येथील सुज्ञ नागरिक व युवकांनी लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांची प्रत्यक्ष भेट वा वाघेश्वर नगर येथील बेकायदा दारूधंदे, जुगार अड्डे, गांजा बंद करा याबाबत चर्चा दरम्यान लोणीकंद पोलीस विभागाने जबरदस्त कारवाई करण्याचं आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी शिष्टमंडळाला दिलंय. दूरध्वनीद्वारे या समस्याबाबत खासदार अमोल कोल्हे व आमदार अशोक बापू पवार यांनीही पंडित रजितवाड संपर्क साधून कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. यावेळी advocate B M Rege, advocate Pallavi Rege, माजी जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ दाभाडे, अंबादास साळुंके, शिवाजी मोहिते, महादेव मंजुळे, बळीराम पवार, लक्ष्मण पेटकर, साधू येताळ, विजू कांबळे, नितीन पेटकर, सुधीर पेटकर, सविता मंजुळे, सुमन पेटकर, सुनीता पेटकर, संगीता पेटकर, विटाबाई पेटकर, अश्विनी लष्करे आदी मोठ्या संख्येने कष्टकरी महिला व कामगार लोणीकंद पोलीस स्टेशनला उपस्थित होते.
मी लोणीकंद पोलीस स्टेशनला येऊन आता दोन तारखेपासून सातत्याने अवैध धंद्याच्या विरोधात एक ठोस पाऊल उचलण्यासाठी सातत्याने कारवाई करीत आहे. दरम्यानच्या काळामध्ये मी आतापर्यंत नऊ अवैध धंद्यावर कारवाई केलेली आहे. यानंतरही आम्ही सातत्याने ही मोहीम चालूच ठेवणार आहोत. वाघोलीला जो प्रकार घडला, दोन गाड्या जे जाळल्या होत्या, त्या संदर्भात आम्ही घटनास्थळी मी तात्काळ पोहोचून त्या संबंधित घटनेच्या अनुषंगाने जे काही आरोपी होते त्यांना मी तात्काळ ताब्यात घेतले. चार आरोपी होते, त्यात दोन जे संघर्षित बालक होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक शासन होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत आपण. वेळोवेळी आमच्याकडनं अशा कारवायांवर प्रतिबंधात्मक कारवाया पण होत असतात. विरोध करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी साध्या वेशातील पोलीसही ठेवत असतो, पेट्रोलिंगचे मार्शल सुद्धा असतात. तर आपल्याकडनं काय आपल्या समस्या आहेत त्या मी जाणून घेतलेल्या आहेत. यापूर्वी देखील मी त्या भागामध्ये पेट्रोलिंग करत असतो, केलेले आहे. आणि यानंतरही आपण वेगवेगळ्या उपाययोजना राबवून प्रतिबंधात्मक कारवाया करून अशा घटना घडणार नाही यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि आपल्या समस्यासाठी मी सर्वतोपरी चांगल्यातला चांगला माझा पवित्राही ठेवण्याचा प्रयत्न करेन.
स्थानिक नागरिकांचा आपल्या
स्थानिक नागरिकांकडनं पाहता त्या भागात आम्ही त्या दिवशी जे काही ठोस पावलं उचलले त्यानंतरही तक्रारदाराकडनं समाधान व्यक्त केलं गेलं नव्हतं, खेदाची बाब आहे. परंतु इतर नागरिक आम्हाला सातत्याने सहकार्य करत असतात. आता हे तुम्ही आल्याच्या नंतर पण तुमच्याकडनं ज्या काही समस्या ऐकल्या आणि त्यानंतर मी माझा पवित्रा तुम्हाला सांगितला. आता अशा अपेक्षा करतो की तुमच्याकडनं किंवा नागरिकांकडनं मला शंभर टक्के सहकार्य मिळेल आणि मिळत राहणार.
धन्यवाद.
परिषद जिंदाबाद. या ठिकाणी आपल्याला अ, विशेषतः अ, लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी पंडित साहेब आणि त्यांचे संपूर्ण एल आय बी आणि डिपार्टमेंट यांच्याकडून आपल्या खाण कामगारांच्या वस्त्यांमध्ये चाललेले अनधिकृत बेकायदेशीर दारूधंदे असतील, जुगारचे अड्डे असतील आणि गांजाचे डिपार्टमेंटचे असतील, याच्यावरती कार्यवाही करण्याचं कामकाज विशेषतः पंडित साहेब या ठिकाणी आल्यापासून जोरदार स्वरूपाने चालू आहे. आणि हे मनापासून मी सांगतो आणि पूर्ण जबाबदारीने सांगतो आहे. आपणच काही अंशी जबाबदार आहे की आपली सुद्धा नागरिक या नात्याने आपण ही पोलीस डिपार्टमेंटना सहकार्य करणे ही आपली तितकीच महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी आहे की आपल्या लेकरांना आपण सांभाळलं पाहिजे आणि सांभाळून आत घेतलं पाहिजेत आणि दारू धंदे, जुगारचे अड्डे बंद करण्यासाठी डिपार्टमेंटला आपण सातत्याने सहकार्य केले पाहिजे. यापूर्वीसुद्धा गेले सत्तावीस वर्षापासून संतुलन समितीच्या वतीने, दगडखाण कामगार परिषदेच्या वतीने दारू धंदे असतील, जुगारचे अड्डे असतील, गांजे असतील आणि अजून काही महिलांच्या छेडाछेडी असतील, मुलींच्या छेडाछेडी असतील, या विषयावरती आपण कडक केलो आहे आणि डिपार्टमेंटचं सातत्याने वरचे वरती पुन्हा पुन्हा आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे आणि आम्ही त्यांचं ऋण व्यक्त केलो करत आहे. कारण थोडंसं काहीतरी आपल्या कामगार आणि आता मगाच्या त्या पेटकरांच्या प्रकरणामध्ये जर काही पोलीस खात्यांच्या विरोधात बोलला असेल तर त्याची मी जाहीर माफी मागतो संघटनेच्या वतीने. परंतु पेटकरांच्या प्रकरणामध्ये अत्यंत समाधानकारक कार्यवाही अ, वरिष्ठ अधिकारी प- पंडित साहेबांनी त्यांच्या सर्व डिपार्टमेंटच्या वतीने झाल्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आहे. आणि आता भावी काळामध्ये आपल्या सगळ्या खाण कामगार वस्त्या दारूमुक्त, जुगारमुक्त, गांजामुक्त करण्याचं आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी आशा व्यक्त करून साहेबांचं आणि पूर्ण डिपार्टमेंटचं ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.